नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. दोन हजार पंचवीसची कंबाईन ग्रुप बीची जाहिरात आयोगाने प्रसिद्ध केली आहे आणि थोडासा धक्का आहे. धक्का यासाठी की कारण ही जाहिरात आहे तर ती सध्या दोनच पदासाठी आली. एक सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे एस ओ, त्याच्यात तीन जागा आहेत आणि दुसरा आहे एस टी आय राज्य कर निरीक्षक, त्याच्या दोनशे एकोणऐंशी जागा आहेत. अशी दोनशे ब्याऐंशी जागांसाठी ही ॲड आलेली आहे. परंतु जास्त टेन्शन नका घेऊ, याच्यात पी एस आयच्या जागा ॲड होण्याची शक्यता आहे, कारण नेहमीप्रमाणे, कारण याच्यात पी एस आयची जागाच नाही आहे, बाकीच्या पोस्टच्या पण दा जागा नाही आहेत. फक्त या दोन पोस्टची ॲड जी आहे तर आयोगाने ती प्रसिद्ध केलेली आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला याची पूर्वपरीक्षा होणार आहे, ते ठरलेल्या डेटप्रमाणे. दोनशे ब्याऐंशी टोटल जागा आहेत, दोनच पोस्टची ॲड जी आहे तर त्या आयोगाने रिलीज केली आहे. परंतु पी एस आयच्या जागा रिक्त झाल्यानंतर त्याचं मागणीपत्र आयोगाकडे जाईल आणि पुन्हा जाहिरात रिवाईज होऊन अगदी आपली ही दोन हजार पंचवीसची पूर्वपरीक्षा झाल्यानंतरही पी एस आयच्या जागा नव्याने ॲड होतील. त्याच्यामुळे जे कंबाईन ग्रुप बीचा डेडिकेटेड अभ्यास करतात तर त्यांनी काही जास्त टेन्शन घ्यायचं गरज नाही आहे. दोन हजार पंचवीसची पूर्वपरीक्षा जी आहे तर ती नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे महाराष्ट्रातल्या सदोतीस जिल्हा केंद्रावरती. सध्या तरी या दोनच पदासाठीची ही ॲड आहे, एवढं गृहीत धरा आणि अभ्यासाला सुरुवात करायला काय हरकत नाही. जरा थोडंसं डिटेलमध्ये पाहूया. बाकी परीक्षा योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाही, अगदी तीळमात्रही बदल केलेला नाही आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत तशाच आहेत, आहेत त्या पद्धतीनं आहेत तसेच पेपर होतील. बाकी एवढं टेन्शन घ्यायची काय गरज नाही. अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तर एक ऑगस्टला अर्ज सादर करण्याचा कालावधी सुरू होतोय ते एकवीस ऑगस्ट, म्हणजे जवळजवळ वीस दिवस जे आहेत तर ते तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने जर का तुम्ही अर्ज करणार असाल तर एकवीस ऑगस्टला रात्री बारापर्यंत तुम्हाला अर्ज क म्हणजे ऑनलाईन पेमेंट करता येईल. आणि जर जर का तुम्ही चलन करणार असाल, ऑफलाईन पेमेंट करणार असाल तर ते तुम्ही तेवीस तारखेपर्यंत करू शकता. आणि मॅक्झिमम डेट जी आहे ऑफलाईन चलनची ती पंचवीस आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी ई के वाय सी करायची सुरुवात झालेली आहे आयोगाच्या वेबसाईटवरती जाऊन, जर का तुम्ही ती केली नसेल तर पहिल्यांदा ती ई के वाय सी करा, ती करणं अत्यंत गरजेचं आहे. जर का ती केली नसेल तर मे बी तुम्हाला परीक्षेला बसता येणार नाही. त्याच्यामुळं पहिल्यांदा ती ई के वाय सीची जी प्रोसेस आहे, ई के वाय सी म्हणजे नो your customer, की जी बँकेत व्हायची पहिल्यांदा, आता ती तुम्हाला आयोगाच्या वेबसाईटवरती जाऊन आपण स्पर्धा परीक्षा देतोय, आयोगाला त्यांचा कॅन्डिडेट ओळखता यावा यासाठी ही ई के वाय सी करणं गरजेचं आहे. जर का ती केली नसेल तर ती न विसरता करून घ्या आणि नंतरच हा फॉर्म भरायचा आहे. जी वेगवेगळी सर्टिफिकेट लागत असतील तर ती अपडेटेड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ती असावीत आणि त्या अपडेटेड सर्टिफिकेटनंच हे तुम्ही फॉर्म भरायचे आहेत. नाहीतर उद्या काही आडवं लागण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे जे नवीन सर्टिफिकेट्स तुम्ही काढलेले असतील नवीन फायनान्शियल इयरमधली तर त्यानुसार अर्ज करा. एक ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या वीस दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करता येणार आहेत. दोनशे ब्याऐंशी जागा आहेत, त्याच्यामुळं काही एवढं टेन्शन नका घेऊ. पी एस आयच्या जागा किंवा इतर ज्या पोस्ट आहेत ग्रुप बीमधल्या तर त्याच्या जागासुद्धा नव्यानं ॲड होणार आहेत आणि त्या होतील, नेहमीप्रमाणे ॲड होतील. होणार आहेत म्हणण्यापेक्षा त्या नेहमीप्रमाणे ॲड होणारच आहेत, त्याच्यामुळं काय जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. परीक्षा योजना कोणत्याही प्रकारची बदललेली नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ई डब्ल्यू एस उमेदवाराकरता शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक हे काय असेल ते निर्गमित केलेल्या आदेशानुसार कार्यवाही करण्यात येईल. तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांनी पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं आवश्यक राहील. म्हणजे पंचवीस सव्वीसचंच फायनल इयरला म्हणजे फायनलच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यू होऊन पात्र व्हाल, डॉक्युमेंटेशन होईल, तर त्यावेळेस तुमच्याकडे पंचवीस सव्वीसचं डॉक्युमेंट असावेत असा त्यांनी नियम आहे. नेहमीप्रमाणे जो असतो तसाच. बाकी काय पंचवीस सव्वा पंचवीस सव्वीसच नॉन क्रिमिनलसुद्धा लागणार आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ॲड जे आहे तर ते दोन हजार पंचवीसमध्ये आलेले आहे, त्याच्यामुळे डॉक्युमेंट जे आहेत तर दोन हजार पंचवीस सव्वीस या फायनान्शियल इयरचीच लागणार आहेत. ही गोष्ट प्रकर्षाने नोंद करून ठेवा आणि त्या अनुषंगानं पुढची कार्यवाही करा. वीस एकवीस दिवस आहेत, एवढ्या दिवसात सर्टिफिकेट निघतात. शेवटच्या दिवशी फॉर्म भरला तरीसुद्धा चालेल, काही टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळं जास्त घाई गडबड करण्याची काही गरज नाही. खेळाडू आरक्षण असेल तर ते कसं कसं आहे, बाकी सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिलेल्या आहेत. हे सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, त्याच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. बाकी ॲड जशी आयोगाच्या अगोदरची येते ग्रुप बी आणि सीची तशीच ही ॲड जी आहे तर ती आलेली आहे. कुठल्याही परीक्षा पद्धतीत कुठल्याही प्रकारचा बदल जो आहे तर आयोगाने केलेला नाही. जशा मागच्या ग्रुप बीच्या संबंधित तरतुदी होत्या तर तशाच तरतुदी आत्तासुद्धा करण्यात आलेल्या आहेत. हे तुमचं एज आहे, त्याच्याबद्दल किती वय असावं, कमाल किमाल, तर त्याची पात्रता इथं दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता तुमचं गुणवत म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण असावं. निवड प्रक्रिया कशी होईल, पेपर कसे असतील, संयुक्त पूर्वपरीक्षा शंभर गुण असतील आणि मुख्य परीक्षा चारशे गुण, दोनशे प्रश्न, शंभर प्रश्न, शंभर गुण पूर्वपरीक्षेसाठी, हे लक्षात ठेवा. मुख्य परीक्षेचे दोन पेपर असतात, एक लँग्वेजचा आणि एक दुसरा जी एसचा. आणि पूर्वपरीक्षेसाठी एकच पेपर असतो, त्याच्यामध्ये तुमचं मॅथ्स रिजनिंगसुद्धा इन्क्लूड असतं आणि शंभर प्रश्न असतात, शंभर गुण असतो. हे नवीन विद्यार्थ्यांसाठी थोडंसं मी सांगतोय. मुख्य परीक्षेला ते कसं घेतील काय घेतील हे बदलू शकतं. आणि बाकी बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत, कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील ते इथं तुम्हाला व्यवस्थितपणे त्याची माहिती दिलेली आहे. याचा एक स्क्रीनशॉट घ्या. डॉक्युमेंट आहेत, हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असले पाहिजेत. आठ डॉक्युमेंट्स लागत आहेत. म्हणजे जर का तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला असाल जनरल कॅटेगरीमधून तर तुम्हाला या गोष्टी काही लागणार नाहीत, परंतु बाकीच्या गोष्टी मात्र तुमच्याकडे असल्या पाहिजेत. खेळाडू असाल, अनाथ असाल तर या गोष्टी तुमच्याकडं असायलाच पाहिजेत, बरोबर. आणि ही फी किती आहे तर अमागास असाल तर तीनशे चौऱ्याण्णव, मागास आणि आर्थिक दुर्बल असाल तर दोनशे चौऱ्याण्णव आणि इतर गोष्टींसाठी ही किती फी आहे ते बघून घ्या. एवढे पैसे तुमच्या अकाउंटला असतील तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, नसतील तर ऑफलाईन पेमेंट करायचा ऑप्शन आहे. पंचवीस ऑगस्टपर्यंत तुम्ही करू शकता. स्टेट बँकेचं चलन आहे ते तुम्हाला काढावं लागेल. ऑफलाईन चलनाद्वारे सुद्धा तुम्ही पेमेंट जे आहे तर ते करू शकता. सात दिवस अगोदर तुम्हाला पूर्वपरीक्षेचं प्रमाणपत्र किंवा ॲडमिट कार्ड जे आहे तर ते उपलब्ध करून दिलं जाईल. बाकी सगळ्या सूचना येत आहेत तर त्या इथं देण्यात आलेल्या आहेत. तर अशा रीतीनं दोन हजार पंचवीस कंबाईन ग्रुप बीची ॲड जी आहे तर ती दोनशे ब्याऐंशी पदांसाठी प्रसिद्ध झालेली आहे आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही पूर्वपरीक्षा होणार आहे. Point to be noted. तर अशा रीतीनं याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. जी लोकं कंबाईन ग्रुप बीचा अभ्यास करतायत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ न विसरता पोहोचवा. I like करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. पॉलिटी संबंधी जर का तुम्हाला काही डाऊट्स असतील तर त्याची माहिती मी तुम्हाला देणारच आहे. त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा डाऊट्स तुमच्या मनात असता कामा नये. ओके, तर तुर्तास आता आपण इथं थांबूया. नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूयाच. Thank you so much. धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.